नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहोरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. आषाढी एकादशीचा राज्यभरात उत्साह. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती देण्याचं मुख्यमंत्र्यांचं पांडुरंगाकडे साकडं. मराठी आणि मराठी माणूस यावर तडजोड नाही, राज ठाकरे तसंच उद्धव ठाकरे यांची स्पष्टोक्ती. बीड लैंगिक अत्याचार प्रकरणातले सर्व CDR तपासण्याची राज्य महिला आयोगाची ग्वाही. आणि Super United Rapid and Blitz बुद्धिबळ स्पर्धेत भारताचा डी गुकेश अजिंक्य. आता सविस्तर बातम्या. आषाढी एकादशीचा सोहळा आज सर्वत्र भक्तिभावानं साजरा होत आहे. एकादशीचा मुख्य सोहळा पंढरपूर इथं साजरा होत आहे. आज पहाटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सुविद्य पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली. यावेळी नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातल्या जातेगाव इथले कैलास उगले आणि कल्पना उगले यांना मानाचे वारकरी म्हणून मुख्यमंत्र्यांसह महापूजेत सहभागी होण्याची संधी मिळाली. महापूजेनंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मानाच्या वारकरी दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. पांडुरंगानं राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती द्यावी, सन्मार्गानं चालण्याची सुबुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता आशीर्वाद द्यावा असं साकडं घातल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
आपल्या वारकरी परंपरेमध्ये, आपल्या वारीमध्ये आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीतला पांडुरंग पाहतो आणि त्याच्यासमोर नतमस्तक होतो. अशा प्रकारचं जगामध्ये कुठेही अनुभवायला मिळत नाही की प्रत्येक जण दुसऱ्यामध्ये ईश्वराचं रूप पाहतोय. पांडुरंगांना एकच मागणं आहे की आपल्या महाराष्ट्रापुढची सर्व संकट दूर करण्याची शक्ती ही पांडुरंगाने आपल्याला द्यावी. आपल्याला सगळ्यांना सतमार्गाने चालण्याची या ठिकाणी सुबुद्धी ही पांडुरंगाने द्यावी आणि विशेषतः आपल्या बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता या ठिकाणी पांडुरंगाने आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
यंदाच्या आषाढी वारीसाठी पंढरपुरात 20 लाख भाविक दाखल झाल्याचा प्रशासनाचा अंदाज आहे. विठ्ठल मंदिर तसंच चंद्रभागा परिसर वारकऱ्यांच्या गर्दीनं फुलून गेला असून मंदिरांमध्ये फुलाची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या व्यवस्थेसाठी गोपाळपूर हद्दीत मंदिर समितीनं सर्व सुविधायुक्त 2 जर्मन हँगर अर्थात भव्य सभामंडपं उभारले असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. पंढरपूर शहरात पालिकेनं स्वच्छतेसाठी 1650 कर्मचारी नियुक्त केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल पंढरपूर इथं कृषी पंढरी या शेती प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करून उत्पादकता वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नरत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी केलं. ते म्हणाले,
आपलं जे काही उत्पादन शुल्क आहे ते कसं कमी करता येईल आणि त्यासोबत शेतकऱ्याची उत्पादकता कशी वाढवता येईल, जेणेकरून शेतकऱ्याला शेती फायद्याची झाली पाहिजे, दोन पैसे शेतीत मिळाले पाहिजे, या दृष्टीनं महाराष्ट्राचं सरकार सातत्याने काम करत आहे.
दरम्यान मुख्यमंत्र्यांनी काल वाखरी इथं संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. पालखी खांद्यावर घेऊन दिंडी सोहळ्यातही त्यांनी सहभाग घेतला. पालखी प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ यांनी मुख्यमंत्र्यांचं माऊलींची प्रतिमा देऊन स्वागत केलं. मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत निर्मल दिंडी, चरणसेवा उपक्रम तसंच आरोग्यवारीचा काल समारोप झाला. राज्यात ठिकठिकाणच्या विठ्ठल मंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. छत्रपती संभाजीनगर नजीक पंढरपूरकडे पायी जाणाऱ्या भाविकांसह दिंड्या तसंच पालख्यांनी शहरातले रस्ते फुलून गेले आहेत. छत्रपती संभाजीनगर, परभणी, अहिल्यानगरसह राज्यभरात अनेक शैक्षणिक संस्थांकडून निघालेल्या बालवारकऱ्यांच्या दिंड्यांनी स्थानिकांचं लक्ष वेधून घेतलं. विविध संस्था संघटनांच्या वतीनं अभंग तसंच भक्तिगीत गायनाचे कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. परभणी विभागातून आषाढी वारीसाठी एसटीतर्फे येत्या 11 जुलैपर्यंत अतिरिक्त विशेष 210 बस गाड्या सोडण्यात आल्या आहेत. एखाद्या आगारात प्रवाशांची गर्दी पाहता जादा बस सोडण्याचा निर्णयही आगार प्रमुख घेणार आहेत. दरम्यान उपवासाच्या काळात भगरीचं सेवन करताना नागरिकांनी योग्य काळजी घेण्याचं आवाहन बीड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी केलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सामाजिक माध्यमांवरील आपल्या संदेशाद्वारे ही माहिती दिली. पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात कालपासून हा सन्मान निधी जमा होण्यास प्रारंभ झाला. मराठी भाषा आणि मराठी माणूस यावर कदापिही तडजोड होणार नाही, मराठीसाठीची एकजूट कायम राहावी असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. काल मुंबईत वरळी इथं झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते. दोन्ही नेत्यांच्या या मेळाव्यातल्या भाषणाचा हा संपादित अंश.
सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही गोष्टी होत राहतील. महाराष्ट्र, मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होणार नाही.
दरवेळेला संकट आलं की आपण सगळे मराठी एकवटतो आणि संकट गेलं की आपणच एकमेकांमध्ये भांडायला लागतो. आता नको, हा नतद्रष्टपणा आता करायचा नाहीये, अजिबात करायचा नाहीये.
विविध आव्हानात्मक परिस्थितींचा सामना करताना प्रत्येक नवीन विषयाचा विद्यार्थी या नात्यानं प्रांजळपणे अभ्यास करण्याची गरज सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केली. काल मुंबईत मुंबई उच्च न्यायालयाच्या वतीनं सरन्यायाधीशांचा गौरव करण्यात आला. या सत्काराला ते उत्तर देत होते. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उच्च न्यायालयातील लाईव्ह स्ट्रीमिंग प्रणालीचं उद्घाटन करण्यात आलं.
मुंबईत शासकीय विधी महाविद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यापन कारकिर्दीला 90 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त स्मृतिपटलाचं अनावरण काल सरन्यायाधीशांच्या हस्ते करण्यात आलं. बाबासाहेबांची अध्यापन कारकीर्द मोलाची आणि प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन सरन्यायाधीशांनी यावेळी केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित महाराष्ट्र 2047 साठी राज्य शासनाकडून राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण सुरू केलं आहे. नागरिकांना सर्वेक्षणात आपले मत मांडण्यासाठी QR code www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आलेल्या 7 प्रश्नांची उत्तरं द्या. या सर्वेक्षणात कोणतीही वैयक्तिक माहिती घेतली जाणार नाही. तुमचं उत्तर नक्की द्या प्रगतिशील महाराष्ट्रासाठी. नियोजन विभाग, महाराष्ट्र शासन.
लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर तालुक्यातल्या हाडोळती इथले शेतकरी अंबादास पवार यांची काल सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी भेट घेतली. पाटील यांनी पवार यांच्या पीक कर्जाचा संबंधित बँकेकडे भरणा केला. बीड इथल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातले सर्व CDR, दूरध्वनीवरील संभाषण, ध्वनिमुद्रण तपासलं जाणार असल्याचं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी म्हटलं आहे. काल बीड इथं या संदर्भातल्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. या प्रकरणात इतर विद्यार्थिनींना देखील अशा पद्धतीच्या कृत्याचा सामना करावा लागला असेल तर तक्रारी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तपास पूर्ण होत आल्यावर सविस्तर माहिती दिली जाईल, असंही चाकणकर यांनी सांगितलं. माजी मंत्री अशोकराव पाटील डोणगावकर यांचं काल छत्रपती संभाजीनगर इथं निधन झालं. ते 81 वर्षांचे होते. पाटील यांनी गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचं विधानसभेत प्रतिनिधित्व केलं होतं. डोणगावचे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य तसंच जिल्हा बँकेचे संचालक म्हणून काम पाहिलेले डोणगावकर यांनी माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. पाटील यांच्या पार्थिव देहावर आज डोणगाव इथं अंत्यसंस्कार होणार आहेत. क्रोएशिया इथं सुरू असलेल्या Super United Rapid and Blitz बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या डी गुकेशनं विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम फेरीत त्यानं अमेरिकेच्या वेस्ली सो चा पराभव केला. 18पैकी 14 गुण मिळवून गुकेशनं रॅपिड फॉर्मॅटमध्ये पहिलं स्थान पटकावलं. पोलंडचा जॉन दुडा दुसऱ्या स्थानावर असून माजी विश्वविजेता मॅग्नस कार्लसन तिसऱ्या स्थानावर आहे. भारताचा प्रज्ञानंद या स्पर्धेत संयुक्तपणे चौथ्या स्थानावर राहिला. जॉर्जियातल्या बटुमी इथं आजपासून बुद्धिबळ फिडे महिला विश्वचषक स्पर्धा सुरू होत आहे. भारताच्या 9 महिला बुद्धिबळपटू यात सहभागी होत आहेत. भारत इंग्लंड दरम्यान बर्मिंगहॅम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात आज पाचव्या आणि अंतिम दिवशी इंग्लंडला जिंकण्यासाठी 536 धावांची गरज आहे. आज दुसऱ्या डावात इंग्लंड 3 बाद 72 धावांवरून पुढे खेळण्यास सुरुवात करणार आहे. त्याआधी काल भारतानं आपला दुसरा डाव 6 बाद 427 धावांवर घोषित करून इंग्लंडसमोर 608 धावांचं लक्ष्य ठेवलं.
मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यासह इतर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे गंगापूर धरणातून 3700, दारणा धरणातून 5160 आणि नांदूर मधमेश्वर धरणातून 12,620 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आषाढी एकादशीचा राज्यभरात उत्साह. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती देण्याचं मुख्यमंत्र्यांचं पांडुरंगाकडे साकडं. आणि सुपर युनायटेड रॅपिड ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत भारताचा डी गुकेश अजिंक्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.